नमस्कार, Nikhil Wagle Original या यूट्यूब चॅनलवर तुमचं मनपूर्वक स्वागत. मी अर्थातच निखिल वागळे. आज मी बोलणार आहे शेतकरी नेते आणि फडणवीस सरकारमध्ये झालेल्या वाटाघाटींविषयी. लक्षात घ्या, गेला काही वेळ विविध न्यूज चॅनल्स आणि वेब पोर्टलवर आपण या वाटाघाटीविषयी ऐकतो आहोत. नेमकं काय घडलं या बैठकीमध्ये, कोण काय म्हणालं, कुणी कुणाला फसवण्याचा प्रयत्न केला, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शेतकरी नेत्यांमध्ये फूट पाडण्याचा प्रयत्न केला का, त्यांना गुंडाळण्याचा प्रयत्न केला का, त्यांना वाटत होतं का की शेतकरी नेत्यांना आपण खिशात टाकू शकू? ही सगळी मी माहिती तुम्हाला अगदी खरी खरी देणार आहे. याचं कारण या वाटाघाटीमध्ये, या बैठकीमध्ये जी माझी सूत्र होती, मला माहिती देणारे जे लोक होते त्यांचे माझे वर्षानुवर्षाचे कॉन्टॅक्ट आहेत. कुणीही शेतकरी नेता घ्या, बच्चू कडू घ्या, अजित नवले घ्या, राजू शेट्टी घ्या, रविकांत तुपकर घ्या, अनेक वर्ष या सगळ्या शेतकरी नेत्यांचा माझा पत्रकार म्हणून संबंध आहे, त्यांच्या चळवळीशी संबंधी आहे. त्यांच्या चळवळीतले मुद्दे, शेतकऱ्यांचे प्रश्न मी माझ्या वृत्तपत्रातून, टेलिव्हिजन चॅनलवरून, वेब पोर्टलवरून आणि आता या यूट्यूब चॅनलवरून मांडतो आहोत. त्यामुळे मी आता जी माहिती देणार आहे ती 100% खात्रीलायक माहिती आहे. मी कोणावरही आरोप करण्याचा प्रयत्न करणार आहे नाही. जी काय माहिती मला मिळालेली आहे ती अगदी सत्याशी प्रामाणिक राहून तुमच्या पुढे ठेवणार आहे. मित्र हो, आज शेतकरी नेते आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यातली बैठक सह्याद्री अतिथीगृहावर संध्याकाळी 7 वाजता सुरू होणार होती, पण ती 7 वाजता सुरू झाली नाही. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शेतकरी नेत्यांना वाट पाहत ठेवलं. शेतकरी नेते अस्वस्थ झाले होते, याविषयी काही शंका नाही, कारण फडणवीस नेमकं करतायत काय हे त्या क्षणाला त्यांच्या लक्षात येत नव्हतं. काल नागपूरला काय घडलं हे लक्षात घ्या. काल नागपूरला चोख पोलीस बंदोबस्त होता. कोर्टाकडून ऑर्डर आली आणि पोलीस बच्चू कडूंकडे गेले. ही कोर्टाची ऑर्डर आहे, आता ती तुम्हाला मानावीच लागेल. बच्चू कडूंनी त्यांना सांगितलं की आम्ही आंदोलन काय थांबवत नाही, आम्हाला अटक करा. पोलिसांनी एकाही कार्यकर्त्याला त्यावेळी अटक केली नाही. नंतर CPMच्या 2 कार्यकर्त्यांना अटक केली, त्यांची सुटकाही केली.
पण आंदोलकांना, एवढ्या हजारो आंदोलकांना अटक करण्याची हिंमत फडणवीसांच्या पोलिसांनी काल दाखवली नाही. पण एक गोष्ट झाली की बच्चू कडू आणि इतर शेतकरी नेत्यांनी वाटाघाटीला यायचं मान्य केलं, मुंबईत यायचं मान्य केलं. फडणवीसांनी 2 मंत्री जे पाठवले होते त्यांना काहीच उत्तरं देता येईना, कारण ते हुकमाचे ताबेदार होते. फडणवीसांनी केवळ त्यांना वातावरण निर्मिती करण्यासाठी पाठवलं होतं. त्यामुळे तुम्ही फडणवीसांशी बोला, कर्जमाफीची तारीख आणा, मग आम्ही तुमच्याशी बोलू, असं या शेतकरी नेत्यांनी सांगितल्यावर ते स्वाभाविकपणे ते कच्चे बच्चे जे मंत्री होते ते परत गेले. हे तुम्हाला लक्षात असेल. आज काय झालं मी तुम्हाला सांगतोय. 7 वाजताची मीटिंग 7 वाजता सुरू झाली नाही, उशिरा सुरू झाली. कारण या मीटिंगच्या आधी फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार आणि आपल्या वरिष्ठ अधिकाऱ्यांशी चर्चा करत होते की काय करावं, काय करावं, काय युक्ती करावी, कसा मार्ग काढता येईल. ही त्यांची चर्चा बराच वेळ चालली होती. त्यामुळे वाटाघाटी उशिरा सुरू झाल्या. पण जरी वाटाघाटी उशिरा सुरू झाल्या तरी त्या 2-2.5 तास चालल्या. नंतर जेव्हा सुरू झाल्या, अर्धा पाऊण तास उशिरा सुरू झाल्या, 2-2.5 तास चालल्या आणि या वाटाघाटीमध्ये जोरदार संघर्ष झाला, हे लक्षात घ्या. जोरदार संघर्ष झाला. मुख्यमंत्री फडणवीस आधी कर्जमुक्तीची तारीख द्या असं शेतकऱ्यांनी त्यांनी सांगितल्यावर मान्यच करायला तयार नव्हते, अजिबात मान्य करायला तयार नव्हते. दोन्ही उपमुख्यमंत्री त्यांना साथ देत होते. अधिकाऱ्यांनी आधीच त्यांना सगळा तपशील पुरवलेला होता, त्यामुळे वेगवेगळा युक्तिवाद होत होता. यावर जवळजवळ 2 तास घमासान युक्तिवाद झाला, घमासान युक्तिवाद झाला. एक वेळ अशी आली की वाटाघाटी तुटतात की काय अशी परिस्थिती निर्माण झाली. सर्व शेतकरी नेते जे होते ते एकजूट होते. लक्षात घ्या, बच्चू कडू, अजित नवले, रविकांत तुपकर, राजू शेट्टी आणि इतर जे कोणी होते ते सगळे एकत्र होते. त्यांच्यामध्ये अजिबात फूट नव्हती. जास्तीत जास्त बोलायचं काम जे केलं ते किसान सभेच्या अजित नवलेंनी केलं आणि त्यांना सगळ्यांनी पाठिंबा दिला. एक वेळ अशी आली की मुख्यमंत्री अजित नवलेंवर चिडले, तुम्ही मला काय डिक्टेट करतायत असं म्हणाले. पण शेवटी या सगळ्या शेतकरी नेत्यांनी एकजुटीने मुख्यमंत्र्यांना तारीख द्यायला भाग पडलं आणि ही तारीख आता आहे 30 जून 2026. 30 जून 2026 पर्यंत महाराष्ट्रातल्या सर्व गरजू आणि गरीब शेतकऱ्यांची कर्जमुक्ती होणार आहे, 7/12 कोरा होणार आहे, तसं आश्वासन आता दिलेलं आहे. जर हे आश्वासन मोडलं, लक्षात घ्या, स्पष्टपणे सांगितलेलं आहे राजू शेट्टींनी आणि अजित नवलेंनी सुद्धा की आम्ही समाधानी असलो तरी पूर्णपणे समाधानी नाही, पूर्णपणे आमचं समाधान झालेलं नाही. सरकारने आश्वासन दिलंय, पण आमच्या मनात शंका आहे सरकार हे आश्वासन पूर्ण करेल की नाही. जर सरकारने आश्वासन पूर्ण केलं नाही तर आम्ही पुन्हा एकदा लढा सुरू करू. आणि तेच बच्चू कडू म्हणाले. काही लोक बच्चू कडूंविषयी शंका घेत होते की बच्चू कडूंनी आधीच फडणवीसांची काहीतरी साटलोटं केलेलं असेल, बच्चू कडू हा राजकारणी माणूस आहे. पण बच्चू कडूंना एक माहिती आहे की आपण जर या वेळेला फडणवीसांशी साटलोटं केलं तर शेतकरी आपल्याला जोडे मारतील. त्यामुळे बच्चू कडूंनी असा काहीही धंदा केला नाही, उद्योग केला नाही. ते शेतकरी नेत्यांबरोबर राहिले. अजित नवले, राजू शेट्टी सगळे एका सुरात बोलत होते, हे लक्षात घ्या. 2 तास फडणवीसांनी हे सांगायचा प्रयत्न केला की मी कमिटी नेमली आणि लक्षात घ्या कशी कशी फसवणूक करतात फडणवीस. मी मागे त्यांना म्हटलं होतं की हे फसवणीच आहे, कशी फसवणूक करतात. आणि म्हणून मी त्यांना <laughs> ज्याला काय म्हणतात चतुर म्हणण्यापेक्षा <laughs> धूर्त म्हणेन. फडणवीस हा राजकारणातला धूर्त कोल्हाच आहे असं म्हटलं पाहिजे. कारण गेल्या वेळेला बच्चू कडूंनी जेव्हा उपोषण केलं तेव्हा या सरकारने त्यांना आश्वासन दिलं होतं की आम्ही कर्जमुक्तीसाठी, कर्जमाफीसाठी एक उच्चस्तरीय समिती नेमू. तो GR अजून काढला नव्हता, लक्षात घ्या. त्या उपोषणाला किती महिने झाले तरी अजून GR काढला नव्हता. आज या वाटाघाटी चालू असताना अचानक हा GR निघाला आणि न्यूज चॅनलवाले बातमी द्यायला लागले, निर्णय झाला, निर्णय झाला. कसला निर्णय? शेतकरी नेत्यांच्या संमतीने हा GR निघाला नव्हता, ही फडणवीसांची चलाखी होती. GR निघाला. GR काय निघाला तर फडणवीसांचे एक वरिष्ठ अधिकारी किंवा आर्थिक सल्लागार प्रवीण परदेशी यांच्या अध्यक्षतेखाली एक वरिष्ठ अधिकाऱ्यांची समिती नेमली कर्जमुक्तीचा विचार करण्यासाठी. ही समिती 6 महिने घेईल, 6 महिन्यानंतर विचार करेल. तारीख काय आहे कर्जमुक्तीची? नाही. समितीचा विचार झाल्यावर आम्ही तारीख घेऊ. फडणवीसांना कर्जमुक्ती कर्जमाफी करायचीच नव्हती, आज तारीख द्यायची नव्हती. यावर खरा संघर्ष या सगळ्या कमिटीमध्ये झालेला आहे, लक्षात घ्या. अजित नवलेंच्या लक्षात असेल तो दिवस जेव्हा पुणतांब्याच्या शेतकऱ्यांना जे संपावर गेले होते, रात्री सदाभाऊ खोतांसोबत फडणवीसांनी बोलवलं, तिथे अजित नवलेही होते. फडणवीसांचा प्रॉब्लेम आहे की किसान सभेचे अजित नवले तिथे असतात, ते प्रामाणिक आहे, ते तत्वाशी बांधील असतात, त्यामुळे सरकारला अंगावर घेऊ शकतात.
त्याही वेळा फडणवीसांनी सगळ्यांना जेव खाऊ घातलं आणि नंतर गुंडाळायचा प्रयत्न केला. सदाभाऊ खोतांना त्यांनी खिशातच घातलं होतं, हे लक्षात घ्या. आठवत असेल तुम्हाला पुणतांब्याला, तेव्हा मी TV9वर शो करत होतो आणि शिर्डीमध्ये होतो, पुणतांब्यामध्ये होतो. दुसऱ्या दिवशी नाशिकहूनही शेतकऱ्यांचा शो केला होता. तेव्हा त्यावेळेलाही शेतकरी संपाच्या वेळेला फडणवीसांचा बुरखा फाडण्याचं काम हे अजित नवलेंनी केलं. आजही शेतकरी नेत्यांच्या वतीने पहिला संघर्ष अजित नवलेंनी केला. तुम्ही तारीख द्या, नाहीतर आम्ही इथून चाललो, असं एक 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 वेळ अशी आली की शेतकरी नेत्यांनी फडणवीसांना सांगितलं. फडणवीस तारीखच द्यायला तयार नव्हते. फडणवीस जे बोलत होते त्याला डोकं हलवत होते दोन्ही उपमुख्यमंत्री, त्यांना काय अधिकारच नाही, सगळं काही फडणवीसच म्हणणार. फडणवीस गोल गोल बोलत होते. म्हणजे बच्चू कडूंना उपोषणाच्या वेळी दिलेल्या आश्वासनाचा तेव्हा जो निर्णय झाला असं म्हणत होते हे लोक, चंद्रशेखर बावनकुळे सांगत होते आम्ही समिती नेमली आहे. कुठे होती समिती? कुठे नेमली होती? आज GR निघाला, यापुढे समिती नेमणार. किती खोटारडे लोक आहेत बघा. आणि हा GR यांनी वाटाघाटी चालू असताना काढला, प्रसिद्ध केला, चॅनलना पुरवला. याचं कारण वाटाघाटीवरून लक्ष उडवण्याचा हा प्रयत्न होता, असा माझा स्पष्ट आरोप आहे. शेतकरी नेत्यांनी या GRला संमती दिली नव्हती, याचं कारण काहीच चर्चा झाली नव्हती, कालही चर्चा झाली नव्हती, आजही चर्चा झाली नव्हती. हे बच्चू कडूंना दिलेलं जुनं आश्वासन होतं, हे लक्षात घ्या. जुन्या आश्वासनाचा GR आज काढला वाटाघाटी चालू असताना, ज्यामुळे शेतकरी नेत्यांवर दबाव येईल. पण शेतकरी नेत्यांनी स्पष्टपणे सांगितलं की ही कमिटी आम्ही मानतच नाही, तुम्ही कमिटी नेमा, तिला 6 महिने द्या, तिने काही निर्णय घेऊ देत, आज आम्ही तारीख घेतल्याशिवाय जाणार नाही, तारीख घेतल्याशिवाय जाणारच नाही. जर अजित नवले यांनी आग्रह धरला नसता, तिकडे सातत्याने फडणवीसांना प्रतिवाद केला नसता, तर कदाचित इतर शेतकरी नेत्यांना गुंडाळलंही असतं फडणवीसांनी. आज फडणवीसांचं दुःख एक आहे की दरवेळेला अजित नवले त्यांना आडवे जातात, पण आज अजित नवलेंना भरभक्कम पाठिंबा दिला बच्चू कडूंनी. बच्चू कडूंवर बाहेर आरोप होत आहेत की ते फडणवीसांना विकले गेलेत अमुक तमुक, हे आरोप खरे नाहीत, मी तुम्हाला स्पष्ट सांगतो. बच्चू कडूंनी एकनाथ शिंदेबरोबर जाण्याचा मागे निर्णय घेतला होता, तो साफ चुकीचा होता, हे मी तुम्हाला सांगतो. बच्चू कडू हा संघर्ष करणारा माणूस आहे, शेतकऱ्याशी तो गद्दारी करणार नाही, एवढा माझा विश्वास आहे आजपर्यंत. बच्चू कडूंनी अजित नवलेंना पाठिंबा दिला, राजू शेट्टींनी दिला, इतरांनी दिला, रविकांत तुपकरनी दिला. सर्व शेतकरी नेते एकत्रितपणे फडणवीसांशी संघर्ष करत उभे राहिले. तारीख द्या म्हणाले, जे 2 तास फडणवीस तारीख देत नव्हते ते शेवटी त्यांनी मान्य केलं की ही कमिटी 30 जून 2026 पर्यंत आपला अहवाल देईल आणि 30 जून 2026ला आम्ही कर्जमुक्ती करू, 7/12 कोरा करू, जे यांचं आश्वासन आहे. बघा, 10 महिने झाले सरकार स्थापन करून, आणखी 6 महिने, 16 महिन्यांनी हे आश्वासन अंमलात आणणार आहेत असं आज आणखी एक आश्वासन दिलेलं आहे. अंमलात येईल की नाही माहीत नाही. शेतकरी नेते म्हणतात आमच्या मनात संशय आहे. स्पष्टपणे त्यांनी सांगितलं आम्ही पूर्णतः समाधानी नाही आहोत, आमच्या मनात संशय आहे, जर नाही केलं तर आम्ही पुन्हा आंदोलन उभारू, संघर्ष करू, असं अजित नवलेही म्हणाले, असं राजू शेट्टी म्हणाले, असं बच्चू कडूही म्हणाले, असं रविकांत तुपकरही म्हणाले. हे लक्षात घ्या मित्र हो. माझं असं मत आहे, देवेंद्र फडणवीसांनी आजही लबाडी केली, शेतकरी नेत्यांना गुंडाळायचा प्रयत्न केला, पण अर्ध गुंडाळही होतं, अर्ध गुंडाळही होतं, पण शेतकरी नेते कणखर राहिले आणि त्यांनी एक तारीख तरी मिळवली. आजपर्यंत फडणवीसांनी तारीख दिली नव्हती, अजित पवारांनी तारीख दिली नव्हती, एकनाथ शिंदेंनी तारीख दिली नव्हती. 3 लबाड असं सांगत होते, योग्य वेळी करू, योग्य वेळी करू, योग्य. अरे योग्य वेळ काय? योग्य वेळ ज्या वेळेला तुम्ही सरकार स्थापन केलं तीच होती. याचं कारण तुम्ही जाहीरनाम्यामध्ये आश्वासन दिलं होतं आणि लाडकी बहीण योजना लागू करताना तुम्हाला योग्य वेळ लागली नव्हती. उद्योगपतींची कर्ज माफ करताना मोदी सरकारला योग्य वेळ लागली नव्हती. मग शेतकऱ्यांना कर्जमाफी करताना, कर्जमुक्ती करताना तुम्हाला योग्य वेळ लागते काय? गडबड करत होते फडणवीस, तारीख देत नव्हते. तारीख लेके जाएंगे असं शेतकरी नेत्यांनी सांगितलं. अजित नवलेंनी पुढाकार घेतला, याबद्दल त्यांचं अभिनंदन करायला पाहिजे. कारण दरवेळेला काय संघर्षानेच पुढे जाता येईल असं नाही. कधी संघर्ष, एक पाऊल संघर्ष, एक पाऊल संवाद, संवाद जर सफल झाला नाही तर पुन्हा संघर्ष, असा चळवळीची दिशा असते. त्यामुळे आज मी फडणवीसांनी शेतकरी नेत्यांना गुंडाळलं असं म्हणणार नाही. फडणवीसांनी शेतकरी नेत्यांना गुंडाळण्याचा प्रयत्न केला, शेतकरी नेत्यांनी प्रतिकार केला आणि सरकारकडून तारीख घेतली 30 जून 2026. फडणवीस किती खरे आहेत खोटे आहेत 30 जून 2026ला शेतकरी बांधव हो लक्षात ठेवा, हे तुम्हाला कळेल. 30 जून 2026ला जर महाराष्ट्रातल्या गरजू शेतकऱ्यांचा 7/12 कोरा झाला नाही तर फडणवीसांना जाब विचारा.
शेतकरी नेते आहेतच, पण तुम्ही जाब विचारू शका. कारण आज मी प्रतिक्रिया पाहत होतो शेतकऱ्यांच्या वेगवेगळ्या टीव्ही चॅनलवर. शेतकरी संतप्त होते, कमिटी नेमली यावर संतप्त होते. तोपर्यंत तारीख मिळाली नव्हती, तुकड्या तुकड्यांनी माहिती बाहेर येत होती. काय घडलं हे सविस्तर मी तुम्हाला सांगतोय, अगदी सविस्तर तुम्हाला सांगतोय आणि कोणीही व्हेरीफाय करू शकतो. आता लोक मला विचारतायत, तुम्ही होता का त्या बैठकीमध्ये? पत्रकारांनी असायची गरज नसते, पत्रकाराचे सोर्सेस असतात. हे सोर्सेस जर प्रामाणिक असतील आणि खरी माहिती देत असतील तर अशी माहिती माझ्यापर्यंत येते. आणि मी तुम्हाला सांगतो, या शेतकरी नेत्यांमध्ये बहुसंख्य प्रामाणिक आहे, शेतकऱ्याशी त्यांची बांधिलकी आहे, ते एका मर्यादेपर्यंत खोटं बोलणार नाहीत हे मी तुम्हाला सांगतो. ते जितके राजकारणी आहेत त्यापेक्षा जास्त शेतकरी आहेत हे लक्षात ठेवा. आणि ही जी तारीख आहे 26 जून, माफ करा, 30 जून 2026, 30 जून 2026 तारीख लक्षात ठेवा, नाही तर फडणवीस विसरतील, <laughs> मी पण विसरेन. तेव्हा ही तारीख का स्वीकारली शेतकरी नेत्यांनी असा मी प्रश्न विचारला. अजित नवले यांनी टेलिव्हिजनशी बोलताना त्याचं उत्तर दिलं की जर 30 जून 2025 ही तारीख आम्ही घेतली असती तर आत्ता अतिवृष्टीमुळे जे शेतकऱ्याचं नुकसान झालेलं आहे ते यामध्ये कव्हर झालं नसतं. 30 जून 2025 पर्यंतच कर्ज माफ झालं असतं. आता अतिवृष्टीमुळे जे नुकसान झालंय ते यामध्ये यायचं असेल तर ह्या वर्षीचं सगळं नुकसान काउंट करायला पाहिजे, मोजायला पाहिजे आणि म्हणून आम्ही 30 जून 2026 ही तारीख घेतली, हे अजित नवलेंनी टेलिव्हिजनला सांगितलं. हे लॉजिकल आहे, तर्कशास्त्रावर आधारित आहे, शेतकऱ्याचा हिताचं आहे. आणि फडणवीसांनी हेही सांगितलेलं आहे की आम्ही आत्तापर्यंत त्यांनी कबूल केलं दिवाळीपर्यंत फक्त 6,000 कोटी रुपये दिले. मी कालच तुम्हाला सांगितलं होतं 5,800 कोटी रुपये दिलेले आहेत. ते म्हणतात 6,000 कोटी रुपये, ठीक आहे, 200 कोटी इकडे तिकडे चालू शकतं, एवढं मोठं सरकार आहे. 6,000 कोटी रुपये दिले. आता पुढच्या काळामध्ये आणखीन 8,000 येणार आहेत, 11,000 येणार आहेत, सगळी आश्वासनं आहेत. पण आता जर शेतकऱ्याला पुन्हा जर पेरणी करायची असेल रब्बीची तर त्याला पैशाची गरज आहे, त्यामुळे तो पैसा आम्ही आधी देणार आहोत असं फडणवीस म्हणालेले आहेत. तो पैसा मिळतो की नाही, शेतकऱ्याच्या अकाउंटमध्ये जमा होतो की नाही, नाहीतर आत्ता जसे 1, 2, 4 रुपये जमा झाले तसे व्हायचे, तसं होऊ नये तर यावर बारीक लक्ष ठेवायला पाहिजे. हे सरकार बदमाश आहे, मी तुम्हाला सांगतो. आजही त्यांनी तारीख न देण्याची बदमाशी चालवली होती, जी शेतकरी नेत्यांनी हाणून पाडलेली आहे.
मी तुम्हाला सांगितलं 30 जून 2026 ही तारीख का घेतली. यावर तुमच्या काय प्रतिक्रिया असतील तर जरूर कळवा. बच्चू कडूंनी काल असं म्हटलं होतं की आधी आम्हाला कर्जमाफी करा, कर्जमाफीची तारीख द्या. तारीख मिळाली, कर्जमाफी अजून झालेली नाही. कर्जमाफी 6 महिन्यांनी होणार आहे. तोपर्यंत शेतकऱ्याला जी काय मदत पाहिजे ती सरकारकडून मिळावी म्हणून या शेतकरी नेत्यांनी आणि शेतकरी संघटनांनी प्रयत्न करायला पाहिजे. सोयाबीनला हमी भाव मिळत नाही आहे, कांद्याला भाव मिळत नाही आहे, कापसाला हमी भाव मिळत नाही. यासाठी सरकारने खरेदी केंद्र उघडावीत अशी शेतकरी संघटनांची मागणी आहे. जी खरेदी केंद्र अजून उघडलेली नाहीत ती उघडणार असं आज पुन्हा एकदा फडणवीसांनी आश्वासन दिलेलं आहे. हे आश्वासन पूर्ण होतं की नाही यासाठी अंकुश ठेवण्याचं काम आता शेतकरी नेत्यांना करायचं आहे. पुढचे 6 महिने शेतकरी जगला पाहिजे. खरं तर 8 महिने, आता नोव्हेंबर डिसेंबर आणि 6 जूनचे 6 म्हणजे 8 महिने शेतकरी जगेल म्हणून महाराष्ट्र सरकारला जे प्रयत्न करायला हवेत ते करण्यासाठी शेतकरी संघटनांनी दबाव आणला पाहिजे. शांत बसून चालणार नाही. लबाड सरकार आहे, लबाडा घरचं आवतण आहे, लक्षात घ्या. आजच्या मीटिंगमध्येही स्पष्ट झालंय, शेतकरी नेत्यांना फसवण्याचा प्रयत्न झाला, संघर्ष केला सर्वांनी, तारीख पाहिजेच सांगितलं, तेव्हा अखेर फडणवीसांनी वैतागून 30 जून 2026 ही तारीख दिलेली आहे. मला असं वाटतं फडणवीसांचा फसवणुकीचा डाव होता, तो किमान काही अंशी तरी आज फसलेला आहे. शेतकरी नेत्यांना तारीख मिळालेली, आश्वासन मिळालेलं आहे. आता 30 जून 2026 ही तारीख धरून काय काय होतं हे बघितलं पाहिजे आणि मी मगाशी सांगितलं त्याप्रमाणे सरकारवर दबाव ठेवला पाहिजे. बाकीच्या मागण्या आहेत या शेतकरी आंदोलनाच्या बच्चू कडूंच्या 8 मागण्या होत्या, त्यावर चर्चा होत राहील, पण मुख्य मागणी ही कर्जमुक्तीची होती, तिची तारीख आज मिळालेली आहे. फडणवीसांचा डाव फसलेला आहे. कमिटी नेमून फसवणूक त्यांनी केली, बरोबर आहे. उच्चस्तरीय कमिटी नेमली म्हणे प्रवीण परदेशी यांचाच चमचा अधिकारी प्रवीण परदेशी याच्या नेतृत्वाखाली, काय उपयोग नाही तिचा. आता बघूया ती कमिटी काय करते आणि काय अहवाल देते. नोकरशहा शेतकऱ्यांचं कायम शत्रुत्व घेऊन असतात. खरं तर यामध्ये अनेक जण शेतकऱ्यांची मुलं आहेत, तरी सुद्धा शेतकऱ्यांना सहकार्य करत नाहीत.
ही समिती नोकरशहांचीच आहे, त्यामुळे तिच्याकडून फारशा अपेक्षा नाहीत. पण 30 जून 2026 ही तारीख लक्षात ठेवा. पुन्हा पुन्हा सांगतोय, 30 जून 2026, त्या दिवशी महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याची कर्जमुक्ती होणार आहे. आज मीटिंगमध्ये ज्यांनी शेतकऱ्यांची बाजू लावून धरली, फडणवीसांचा रोष ओढवून घेतला, त्या सर्व शेतकरी नेत्यांचं अभिनंदन. विशेषतः अजित नवलेंचं अभिनंदन, राजू शेट्टीचं अभिनंदन, रविकांत तुपकरांचं अभिनंदन आणि बच्चू कडूंचंही अभिनंदन. पुन्हा सरकार पक्षात जाण्याचा विचार करू नका, शेतकऱ्यांसाठी संघर्ष करा. आज इथेच थांबतो. धन्यवाद. Thank you very much. Nikhil Wagle Original हे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. हे चॅनल विनामूल्य आहे. तुम्ही बेल आयकॉन दाबा आणि सबस्क्रायबर बना. हा व्हिडिओ महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांपर्यंत पोचवा, कारण ही माहिती कोणतंही चॅनल तुम्हाला देणार नाही. अच्छा, शुभरात्री.